आपण टी व्हीमध्ये वृत्तपत्रामध्ये वाचलं असेल की जाऊया पुस्तकांच्या गावा, आणि आता या आठ दिवसाच्या कालखंडामध्ये नागपूर हे पुस्तकाचं फक्त गाव नसून शहर ठरत आहे. पहा, आपण नागपूरमध्ये आहोत. नागपूरच्या रेशीमबाग विभागामध्ये डॉक्टर केशवजी हेडगेवार स्मारक याच्या बाजूलाच अ, नागपूर येथे बावीस ते दिनांक बावीस ते तीस पर्यंत हा पुस्तक महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि पुस्तकप्रेमी या ठिकाणी विविध पहा, इथे इंग्रजीचे पुस्तक दिसत आहे. तर हे अ, कशाचे पुस्तक आहे, विषय वगैरे सांगू शकाल? परत सिनियर्स तिकडे आहे, ठीक आहे, नंतर येतो. पाय एवढी गर्दी आहे इथे, संपूर्ण महाराष्ट्रातून पुस्तकप्रेमी या ठिकाणी आलेले दिसत आहे. ते कॉलेजचे स्टुडंट वाटत आहे, बाकी सिनियर सिटीजन आहे, मिडल एजच्या लहान मुलं आहे, महिला आहे सर्व. पहा इथे इंग्रजीचा स्टॉल, इंग्रजी विषयातले पुस्तकं, अनेक भाषेतले पुस्तकं आपल्याला पहा. रोहन, अं, बरं हे ॲप आहे का, Rohan at the rate forty three? नाही, तिथं आम्ही राष्ट्रीय पुस्तकालय नावाचं ॲप पाहिलं होतं. ठीक आहे. पहा इथे इथं मराठी दिसतंय, युद्धखोर America, blue star, the yellow sea, जुगलबंदी, नेहरू बोस, पहा वॉर्न अँड विन. या ठिकाणी वेगवेगळे पुस्तक दिसत आहे, पाहण्यालायक आहे आणि वाचण्यालायक पण आहे. या ठिकाणी पहा, क्रांतिकारी आंदोलन का वैचारिक विकास, भगतसिंग, शहीद भगतसिंग यांचं पुस्तक दिसतंय. मॅडम, म्हणजे हा म्हणजे याच्यामध्ये तुम्ही किती प्रकारची पुस्तक आहे, म्हणजे विषय कोणता आहे का तुमचा ठरवलेला की जनरल पुस्तक आहे?
हा, हे जगभरातलं प्रगतिशील साहित्य आहे. यामध्ये
तर सांगा मॅडम, या तुमच्या बुक स्टॉलचं वैशिष्ट्य काय आहे?
हा हिटलरला संपवण्याचं काम स्टालिनने केलं आणि जगाला फॅसिझमच्या विळख्यातून वाचवलं.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही फक्त पुस्तक विकत नाही तर तुम्हाला पुस्तकाची माहिती सुद्धा दिसते या ठिकाणी.
हा हो बरोबर. मी जनचेतनाचा हा स्टॉल आहे एकशे एकावन्न नंबरचा आणि जनचेतना एक सांस्कृतिक लोकचळवळ आहे. मी तिथे व्हॉलेंटिअर करण्याचं काम करते. मी यातली सॅलरीड वर्कर्स नाहीये, मी बाय प्रोफेशन डॉक्टर आहे, पेडियाट्रिक ऑक्युपेशनल थेरपिस्ट आहे. मला असं वाटतं की सत्य आणि योग्य विचार घराघरात पोहोचले पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. त्या अंतर्गत मग मी इथे जनचेतनासोबत व्हॉलेंटिअर करते. जेव्हाही मला शक्य असेल मी वेळ देण्याचं काम करते. तर इकडे भगतसिंगांचं लिटरेचर आहे. भगतसिंगाला आज फक्त एक उसळत्या रक्ताचा बॉम्ब आणि बंदुकीच्या आधारावर क्रांती करायला निघालेला तरुण म्हणून बघितलं जातं, पण तसं नाहीये. भगतसिंग हे खूप वैचारिक क्रांतिकारी होते आणि त्यांनी त्यांची एक विचारधारा होती आणि त्या विचारधारेच्या आधारावर त्यांनी जे काही निर्णय घेतले ते खूप वाचण्यासारखे. तर त्यांचं मी नास्तिक का आहे किंवा त्यांचं गांधीजींनी त्यांच्यावर टीका करत जो कल्ट ऑफ बॉम्ब लेख लिहिला होता त्याला उत्तर देणारा फिलॉसॉफी ऑफ बॉम्ब, असे अनेक लेख आहेत भगतसिंगांनी स्वतः लिहिलेले जे वाचण्यासारखे, पण ते आपल्यापर्यंत येऊ नाही दिले जात.
स्वतः लिहिलेले आहेत का, आपल्याकडे उपलब्ध आहेत का?
त्यांनी स्वतः लिहिलेले, हो आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यांनी स्वतः लिहिलेले आहेत.
आणि हे ही म्हणजे राष्ट्रीय पुस्तकालय नावाचं जे ॲप आहे त्याच्यावर वाचायला मिळेल काय?
हा, ऑनलाईन पण मिळू शकतात, बरोबर.
आणि आपल्याकडे असेल ते मला सांगा, जाताना मी घेऊन जाईल. ठीक आहे.
हो हो, चालेल, नक्की.
आणि अजून काही सांगू शकाल का आपण? खूप म्हणजे आपला अभ्यास दिसतो चांगला आणि मला असं वाटतं की आमच्या चॅनलमध्ये मध्ये मध्ये आपल्यासारख्यांनी विचार व्यक्त करावेत. आपण चांगला अभ्यास
अजून एवढंच मला असं वाटतं की आपण वाचन संस्कृती जोपासली पाहिजे, योग्य काय ते वाचलं पाहिजे. पुस्तक आपले खूप चांगलं मित्र बनू शकतात. तर त्या अ, अर्थाने जे कोणी आपल्याला म्हणजे आज वाचन संस्कृती एकदम लोप पावते, ऑनलाईन व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीज सगळं खोटं पसरवलं जातंय. आजचा मीडिया बघा, सत्य समोर आणण्याचं काम नाही करत आहे, तुमच्या योग्य ग्राउंडवरची माहिती लोकांना सांगण्याचं काम करतात. तर अशा अनेक गोष्टी आहेत. तर आम्हाला असं वाटतं की अ, आज सत्य समोर आणलं पाहिजे, योग्य विचार समोर आणले पाहिजे आणि त्यासाठी वाचलं पाहिजे. थोडी मेहनत आपल्याला घ्यायला पाहिजे. एज्युकेशन, आपण जे काही शिक्षण घेतो त्या व्यतिरिक्त जे अतिरिक्त वाचन असतं ते आपल्याला माणूस म्हणून समृद्ध बनवत असतं, माणूस म्हणून संवेदनशील बनवत असतं.
तुम्ही चालू द्या. तुम्ही आणि तुम्ही जेवढं बोलाल तेवढं ऐकावं, खरंच ऐकावं असं वाटतं, कारण मी माझ्या चॅनलमध्ये तुमच्यासारख्या लोकांना जास्त हे करत असतो.
बस आता. नाही, बस.
आणि तुम्ही आता म्हटलं लोकल मीडिया, तर म्हणजे आज पहा काही असतील, काही लोकांना वाटत असेल, परंतु भारताच्या लोकशाहीनं हे आपल्याला हक्क दिलेला आहे आणि प्रत्येकजण स्वतः म्हणजे जिथं असेल तिथून आपली बाजू, आपली अभिव्यक्ती व्यक्त करू शकतो.
हम्म हम्म हम्म.
ही भारताच्या लोकशाही दिलेली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अजून अजून ही अभिव्यक्ती अजून अजून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलेली आहे. आणि अजून आपण काय सांगू शकाल? म्हणजे तुम्ही प्रोफेशनल डॉक्टर आहे, तुमची म्हणजे डिग्री कुठली, एम बी बी एस वगैरे अजून काही?
हा, माझी ऑक्युपेशनल थेरपी आहे. मी डिस्लेक्झिक ऑटिस्टिक मुलांचा.
तुम्ही मराठी पण खूप चांगलं बोलता आणि तुमचं म्हणजे हे सांगा, ॲड्रेस सांगा, एखाद्या दिवशी तुमची बाहेर म्हणजे वैयक्तिक मुलाखत घेईल आणि यानंतर सुद्धा आठ दिवसामध्ये अजून एकदा येणार आहे मी. आणि अजून म्हणजे भगतसिंगा व्यक्ती अजून काही आहेत का आपल्याकडे?
मॅक्झिम गोर्कीचं लिटरेचर आहे.
आई,
त्याच्यानंतर अ, हा आई आहे, अ, अनेक पुस्तकं आहे, बाल साहित्य आहे, हिम्मत ना हारना मेरे बच्चो अ, एक खूप चांगलं पुस्तक आहे. प्रेमचंद प्रेमचंदची पुस्तकं आहेत आणि जगभरातलं रशियापासून वेगवेगळ्या ठिकाणचं जे एक प्रगतिशील साहित्य आहे ते आहे. त्यानंतर जे क्रांतिकारी होऊन गेलेत, मग अ, लेनिन, स्टालिन त्यांची पुस्तकं आहेत. भारतात जाती प्रश्न एक मुख्य प्रामुख्याचा प्रश्न आहे, तर जाती प्रश्नावर एक अ, अनेक पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
आपलं आडनाव काय परत सांगा.
मा- मी आडनाव नाही लावत, माझं पूर्ण नाव पूजा वृषाली विजय असं आहे. हे अ, राहुल सांकृत्यायनचं पण पुस्तक आहे. यांना महापंडित म्हणतात, त्यांना छत्तीस सदतीस भाषा येत होत्या.
वा, क्या
अ,
म्हणजे आज ते हा म्हणजे म्हणजे हयात नाही का ते, म्हणजे म्हणूनच म्हटलं तुम्ही राहुल सांकृत्यायन दिमागी गुलामी.
हा, नाही आहेत. हा, हो हो, यांनी हा यांनी पण खूप चांगली पुस्तकं लिहिली, ती सुद्धा आपल्या स्टॉलवर आहेत.
ठीक आहे. आणि अजून मी तुम्हाला विनंती करू इच्छितो की आपल्या भारतातले तसे विचारवंत जे रशियाला गेले होते, तुम्हाला माहिती आहे लोकशाहीर अण्णाभाऊ, तर यांचं पण साहित्य आहेत आपल्याकडे
हम्म. अण्णाभाऊ साठे, हो. आमच्याकडे आहे, पण आमचा जो अर्धा स्टॉक आहे तो रेल्वेने हरवून टाकला, तर तो आमच्यापर्यंत पोहोचला नाही. आज संध्याकाळी पोहोचेल, मग उद्यापासून तेही पुस्तक आमच्याकडे अवेलेबल असतील.
आणि त्यांचं जास्तीत जास्त आणि कारण आपल्या महाराष्ट्राचे त्यांनी खूप नाव केलेलं आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि साता समुद्रापार त्यांनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा कोणी गायला तर अण्णाभाऊ साठेंनी गायला.
हम्म.
आणि त्यांची फक्त दीड दिवसाची शाळा होती आणि रशियामध्ये म्हणजे खूप त्यांचं नाव आहे, खूप त्याला मानणारा वर्ग आहे.
बिलकुल.
परंतु आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच लोकांना माहीत नाही.
बिलकुल.
आपली दुर्दैवी शोकांतिका आहे.
बिलकुल.
यानंतर आपण भेटत राहू. Satya vachan बालकृष्ण चॅनल. धन्यवाद.